सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालवली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? कान्होबा केसरी सन 2025, दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान, तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आणि या मैदानचा कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. कुणाच्या नशिबी? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला कस पाहायला लागला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद असं वर्चस्व.
स्वप्नील शिंदे, कृपया आपणास विनंती आहे. स्वप्नील दादा, एक दोनच मिनिटं संपर्क जात आहे. स्वप्नील दादा शिंदे.
घ्या हो पटकन, काय असेल तो निर्णय घ्या लवकर. फायनल वाले गाड्या झुपायला घ्या. फायनल वाले गाठी, फायनल वाले बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. हा वळवा, पंच निकाल द्या आत्ताचा डॉक्टर. हा एकाला नाही, चौघासून द्यायचा आता.